अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तर आज आपण भगवान शिव यांचा तिसरा डोळा काय संकेत देतो या कथेत आपण पाहणार आहोत. तर ही कथा आपण शेवटपर्यंत नक्की ऐकावी. महादेवाच्या तिन्ही डोळ्यामध्ये भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ समावलेला आहे. हे तीन डोळे स्वर्गलोक, मृत्यूलोक आणि पाताळलोक दर्शवतात. महादेव तिसऱ्या डोळ्याचा संकेत देतात. महादेव तिसरा डोळा सुरू करतात तेव्हा नव्या युगाची सुरुवात होते. जाणून घेऊया तिसरा डोळा कसा मिळाला आणि केव्हा सुरू झाला. भगवान शिव हिमालय पर्वतावर एका सभेचे आयोजन करत होते. तेव्हा पार्वती माता तिथे पोहोचली. महादेव यांनी तिसऱ्या डोळ्यावर हात ठेवला. असं करताच जग अंधारात बुडाले. सूर्याची किरण संपली. अहंकार माजला. जीव इकडे तिकडे पळू लागले. जग विनाशाकडे जात होते. भोलेनाथ यांच्या ललाटावर ज्योतिपुंज प्रकट झाले. ज्योतिपुंज खुलताच पृथ्वी जैसे थे झाली. माता पार्वतीने विचारले तेव्हा तिसरा डोळा सुरू झाल्यास पृथ्वीचा विनाश अटक असल्याचं महादेव यांनी पार्वतीला सांगितले. तर स्वामी भक्तांनो, कशी वाटली आजची ही कथा? तर आपण शेवटपर्यंत ही कथा ऐकल्याबद्दल आपले धन्यवाद आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढल्या अशाच नवीन कथेसह. धन्यवाद.